नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha MTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक घरांमध्ये आणि मंडळांमध्ये आपल्याला सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आणि देखावे पाहायला मिळतात. अनेक मंडळे देखाव्यांच्या माध्यमातून जनजागृती करणारे उपक्रम सुद्धा हाती घेतात. असाच एक उपक्रम शिवाजी पार्क हाऊस येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने हाती घेतलाय. शिक्षण आपल्या दारी अशी या त्यांच्या उपक्रमाची थीम आहे. या मंडळाचे सदस्य अंबरीश हुदळीकर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं maha MTB मध्ये खूप खूप स्वागत. आम्हाला इथे हा उपक्रम पाहायला मिळतो, शिक्षण आपल्या दारी ही थीम आम्हाला दिसतेय, तर काय सांगाल या उपक्रमाविषयी?
या उपक्रमावरती आम्ही गेली 6 महिन्यापासून काम करतोय. शिक्षणाचा विषय भले शहरासारख्या ठिकाणी तेवढा प्रॉब्लेम नाही आहे, पण गावाच्या ठिकाणी जिथे लोकांना तेवढी साधनं मिळत नाही आहे तिथे शिक्षणाची खूप टंचाई आहे. आणि आम्हाला नेहमीच असं वाटतं की प्रत्येकाला शिक्षण मिळालं तर तो खूप प्रोग्रेसिव्ह होऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही हा विषय हातात घेतला आणि मग हा समाज म्हणजे भटक्या जातीतला समाज लोकांना त्यांच्या एक कल्चरमुळे त्यांना काही गोष्टी शिक्षणाच्या बाबतीत त्यांना करता येत नाही आणि मग ते त्यांच्या कल्चर फॉलो करण्याच्या ह्याच्यामध्ये ते लोक त्या ओहात शिक्षण त्यांचं मागे राहतं. मग त्यासाठी गिरीश प्रभुणे सरांची एक संस्था आहे पुण्याला, त्यांच्याबरोबर आम्ही टायअप केलं आहे आणि मग ह्या लोकांसाठी ऑनलाईन माध्यमातून शिक्षण कसं त्यांना पुरवता येईल यासाठी आम्ही काम करतोय. सो लोकांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही शिक्षणाचं साहित्य यावर्षी एक शिक्षणाची दानपेटी बनवलेली आहे, तर तुम्ही शिक्षणाचं साहित्य आम्हाला डोनेट करा. आणि प्रत्येका व्यक्तीमध्ये एखादा स्किलसेट असेल की एखादा जर पेंटिंग चांगला काढत असेल तर पेंटिंग कसं करायचं ह्याचा एक तुम्ही व्हिडिओ किंवा एक PPT जर बनवून आम्हाला दिलं तर ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही एक माध्यम त्यांच्यासाठी लोकांसाठी तयार केलेलं आहे. तर महिन्यातनं एक साधारणतः 2 ते 3 दिवसाचा सेमिनार आम्ही पुण्याला जाऊन त्या संस्थेमध्ये ऑर्गनाईज करणार आहे. चांगली गोष्ट ही आहे की ह्या इनिशिएटिव्हमध्ये आमच्या एरियातले बरेचसे शिक्षक इन्व्हॉल्व झालेले आहेत. तर जवळपास 8 ते 10 शिक्षकांचे इन्व्हॉल्वमेंट झालेले आहे. ते स्वतःहून आम्हाला बोललेत की आम्ही वेळ काढून या गोष्टीसाठी आम्ही तिकडे येऊ आणि त्या मुलांना मार्गदर्शन करू. तर असा हा विषय आम्ही घेतलेला आहे आणि या वर्षभर या विषयावरती आम्ही काम करणार आहे.
यावर्षी नेमका हाच विषय निवडायचा आहे मंडळाने कधी ठरवलं?
या विषयावरचं ॲक्च्युली आमचं काम चालू झालं मागच्या वर्षी नोव्हेंबरपासून.
या विषयावर आधारित हा सुंदर देखावा आम्हाला इथे पाहायला मिळतोय. तर हा देखावा म्हणजे साकार करायला किती दिवस गेले?
देखावा पूर्णपणे उभं करायला साधारणतः एक 40 दिवसाचा पिरियड गेला, कारण का तुम्ही जर देखावा बघाल तर इथे काहीच रेडी नाही आहे. सगळं इथे जागेवरती म्हणजे हे जे पेंटिंग्स पण आहेत हे प्लायवूडच्या याच्यावरती कॅनव्हास लावून त्याच्यावरती हँड पेंट केलेलं आहे, काहीच रेडी नाही. आणि बाकी जे बघाल प्लायवुड्स पण हे पूर्णपणे आम्ही वेस्टमधनं युटिलायझेशन केलेलं आहे. बरेचसे कामामधनं जे उरलेले प्लायचे तुकडे असतात त्याचं युटिलायझेशन करून पूर्णपणे हे बनलं. ही बोट जी बनली ही पण पूर्णपणे लाकडाची आहे. मूर्ती पण आपली पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. सो वेस्ट मटेरियलमधनं कसं काही डेकोरेशन उभं करता येईल ह्याच्यावरती आमचा जास्ती फोकस होता. मागे या ज्या पेन्सिली आहेत त्या नीट बघितलं तर ते फ्लेक्सचे जे उरलेले रोल असतात त्या रोलमधनं ती पेन्सिल तयार झालेली आहे. सो जे गोष्टी नंतर उद्या कचऱ्यात जाणार आहे त्याचा वापर करून आम्ही हा पूर्णपणे देखावा उभा केलेला आहे.
मंडळ किती वर्षांपासून असे विविध उपक्रम राबवत आहे?
सामाजिक उपक्रम मंडळ सुरुवातीपासून म्हणजे गेले 25-30 वर्षापासून उपक्रम राबवत आहे. मंडळाचं यंदाचं 51 वर्ष आहे आणि हेच उपक्रम आम्ही पुढेही चालू ठेवण्यात आमचे पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत.
धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या मंडळाला.
धन्यवाद.
तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असाच एखादा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला Maha MTBच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि Maha MTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.